नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत पुरीसारखे टम्म फुगणारे बटाटा भजे. हे बटाटा भजे बनवायला खूप सोपे आहे, घरातील मोजक्या साहित्यापासून तयार होतात. आणि तुम्ही जर हे बटाटे भजे रोजच्या जेवणामध्ये किंवा पाहुणे आल्यावर केले तर लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व तुमची प्रशंसा करतील. चला तर त्यासाठी लागणारं आता साहित्य बघूया. बटाट्याचे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले, त्यानंतर त्यावर असलेले साल काढून टाकले आणि त्याचे अशा प्रकारे पातळ स्लाइस करून घेतले. आता स्लाइस करताना एक लक्षात ठेवायचं, खूप जास्त पातळ नाही करायची किंवा खूप जास्त जाड पण नाही ठेवायची. तुम्ही थिकनेस बघू शकता. आणि त्यानंतर हे बटाट्याचे स्लाइस आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवायचं, म्हणजे त्यामध्ये असलेलं स्टार्च पूर्णपणे निघून जातो. स्टार्च निघला की नाही कसं ओळखायचं, आपलं पाणी जर स्वच्छ झालं तर समजून घ्यायचं याच्या यामध्ये असलेलं पूर्ण स्टार्च निघून गेलेला आहे. आणि एक्स्ट्राचं पाणी एका कॉटनच्या रुमालाने मी पुसून घेतलं. हे बघा, ड्राय करून घेतले बटाट्याचे स्लाइस. दीड वाटी बेसन पीठ, वन फोर टीस्पून हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच अख्खे धने घेतले, त्यानंतर त्याला ठेचून घेतले. एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा चम्मच जिरे, हे जिरे मी भाजून घेतले, त्यानंतर अशा प्रकारे ठेचून घेतले. अर्धा चम्मच ओवा, one four teaspoon baking soda, चवीनुसार मीठ. प्रथम आपल्याला बटाटे भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतला. आता यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. त्यानंतर हळद ॲड करायची, ओवा, जिरे पावडर, ठेचून घेतलेले धने, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, बेकिंग सोडा, कट केलेली कोथिंबीर. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षा अजून वेगळे मसाले पण ॲड करून घेऊ शकता. हे बघा, आपलं सर्व साहित्य मिक्स झालं. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं. वन टाइम पाणी ॲड केलं तर आपल्या बॅटरमध्ये गाठी पडण्याची शक्यता असतात, त्यामुळं हळूहळू करूनच पाणी ॲड करायचं. इथे आपल्याला खूप जास्त पातळ बॅटर नाही करायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही, त्यामुळे लागेल तेवढंच पाणी ॲड करायचं.
हे बघा, बटाट्याचे भजे बनवण्यासाठी लागणारे बॅटर आता आपलं रेडी आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि पंधरा मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे आपलं बॅटर छान सेट होईल. आता आपलं बॅटर रेडी आहे बटाट्याचे भजे बनवण्यासाठी. त्यासाठी अशा प्रकारे बटाट्याची स्लाइस घ्यायची. ही स्लाइस अशा प्रकारे डिप करून घ्यायची बॅटरमध्ये. व्यवस्थित कोट झाले की लगेच कढाईमध्ये सोडायचं. तुम्ही बघू शकता आपले बटाट्याचे भजे किती छान फुगायला सुरुवात झाली. पुरीसारखेच फुगून वरती येत आहे आपले बटाट्याचे भजे. आता आपण पलटी मारून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले बटाट्याचे भजे किती छान फुगले. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. हे बघा, आपले बटाट्याचे भजे छान तळून झाले. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आला आणि किती छान टम्म फुगलेले आहे पुरीसारखे. आता आपण हे बटाट्याचे भजे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्यासाठी प्रथम टिश्यू पेपर अप्लाय करून घ्यायचा प्लेटवर, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल पूर्णपणे ॲब्झॉर्ब होतं. आणि अशा प्रकारे राहिलेले सर्व भजे तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व बटाट्याचे भजे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान पुरीसारखे बटाट्याचे भजे फुगले. हे बघा, किती छान भजे दिसत आहे आपले. आता मी तुम्हाला एक भजे तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान कोटिंग आली बटाट्याच्या स्लाइसवर. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम बटाट्याचे भजे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.